नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आरजी सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. खरं तर भरपूर दिवसांनीच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतोय, बरेच दिवस झाले चॅनलवरती व्हिडिओ नाही. म्हटलं आता गावी आलो आहे तर एक व्हिडिओ बनवूया गावचा. सगळीकडे तयारी चालली आहे गावी आमच्याकडे. बघा सगळं साफसफाई दिसत असेल आणि एवढी तयारी कसली. तर इकडं आजी आहे ना, शेणकोला टाकला नाही बघा, शेण सारवते हे बघा.
सारवायला या.
आणि सारवल्यावरती जी काही चमक होते ना खलाची, दारासमोर सारवण असलं की एक नंबर वाटतं, भारी. हे बघा आजी सारवण करते इथं. आणि शेण आता जास्त कुठं भेटत नाही, कारण आता जास्त कोणाकडे बैल नाही, त्याच्यामुळे शेण पण थोड्याच जणांकडे भेटतं, ते सुद्धा इकडून तिकडून मागून आणायला लागतं.
बा हा येतो मला का
हे बघा इकडून हां चाय आणि आईस इकडं झाडते.
ते तिकडं हातातच आहे काय हे आगाल
ही पानवल आहे आणि ह्या आता बोटी आहेत आमच्या ठेवलेल्या. हां
खायला बोटी आहे त्या.
खाऱ्या बोट्या खाऱ्या बोट्या इथं लटकवलेल्या. शेण या शेणात हात टाकून टाकवा तुम्ही.
संध्याकाळी संध्याकाळी
हां संध्याकाळी इकडे जायचं आहे आपलं साखरपुड्याला. हे बघा सगळीकडे साफसफाई चालू आहे, चकाचक सगळं. लोड्याचे पान आहेत थोडे.
कलम तोडून टाकले, कलम तोडून टाकले.
कुठलं?
हा
हां हां पातेरा बरंच झालाय ना.
तिकडे टाकला, तिकडे आगाली आणला माती आगाली.
हां कुठं कुठं खाली तिथं आग घालते खाली
हा बघ तिथं वर तिथं वाचा तिथं आहे, तिथं आहे.
माची सांगतो.
दोन तीन ठिकाणी भरपूर लागलेलं आहे.
चला सगळी गडबड चालली आहे आमच्याकडे. हे असं कपडे आमच्याकडे सुकायचं घातलेलं असं <laughs> दोऱ्या दोऱ्या दिसतील सगळ्यांच्याकडे अशा गावी. इथं मंडपात पण आहे आणि इकडं पण आहे दोऱ्या लटकवलेल्या. एकदा गणपतीत कोणतरी इथं गुंडाला होता आरतीला यायला तेव्हा. आज इकडं साऱ्या त्या सगळीकडे सारवण टाकले आहे बघा या साईडला पण. या पूर्ण दोन कांड्या आहेत ना, या साफसफाई करून ठेवलेल्या आहेत, कारण इथं लग्नाचा मांडव घालायचा आहे एवढा मोठा. कोणाच्या तर सांगतो तुम्हाला. <laughs> बघा सगळीकडे साफ केलं आहे. इकडून पण असं इथून मंडप घालायचा आहे, इथून पूर्ण इथपर्यंत. आणि तिथं रिसेप्शनसाठी आणि इथं विधी मंडप आणि साखरपुडा आपला तिथंच होईल त्या मंडपामध्ये. ताईचं लग्न आहे, तारीख आणि सर्व सांगेन तुम्हाला, त्या सेपरेट व्हिडिओ बनेन, कारण पत्रिका आल्यात, त्या पत्रिकांना हळद कुंकू लावल्याच्या नंतर मग देवा देवात ठेवणार, गावच्या देवालात वगैरे सगळीकडे. आणि नंतर मग सगळ्यांना वाटणार. तुम्हाला सुद्धा आमंत्रण आहे, लवकरच सांगेन, कारण मोठी दिवाळी झाल्याच्या नंतर सगळ्या पत्रिका वाटप करायच्या आहेत आपल्याला. तर तारीख किती आहे लग्नाची तर सगळं सांगेन, प्रत्येक कार्यक्रम कधी कधी आणि सगळ्यांनी यायचं आहे. इकडं पण आहे कपडे टाकले सुकायला, वाड्यात पण असतात कधी कधी, तिकडं पुरेपूर उपयोग. गावी असलं ना की संपूर्ण जागेचा पुरेपूर उपयोग करतो. इकडून या साईडला हल्दीला वगैरे इकडं डीजेचा सेटअप बघूया आधी, कशी जागा होईल तशी, कारण पोरं वगैरे नाचायला येतील तर त्याला जागा तर पाहिजे पोरांना नाचायला. अजून इकडून पण साफसफाई करायची, हे चाललंय सगळं, असं सगळं करायचं आहे. माझं लग्न नाही आहे, <laughs> ताईचं लग्न आहे. तर ताईच्या लग्नाची तारीख काय आहे ते तुम्हाला लवकरच सांगेन मी. आणि पूर्ण मंडप वगैरे टाकायचंच आहे, माप वगैरे काढून गेले सगळे मंडपवाले. अजून बरीचशी कामं बाकी आहेत. तारीख पण जवळजवळ आले, काय तारीख आहे ते तुम्हाला नक्कीच पुढच्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये सांगेन, कारण पत्रिका पण आलेत, मस्त सुंदर अशी पत्रिका आपल्या मित्राने छापले, संस्कृती पत्रिका. आणि आपला मित्र आहे सिद्धेश चोगले, त्यानं पत्रिका छापल्या ताईच्या लग्नाच्या. तुम्हाला दाखवीन पत्रिका, लवकरच नवीन व्हिडिओ येईल. सर्वण करायला या, कोण इच्छुक असेल तर नक्की फॉर्म भरा आमच्याकडे आणि असे सारवणाचे क्लास घ्या आजीकडून, आजी सारवण शिकवेल तुम्हाला.
त्यांना काही माहिती नाही.
<laughs> नाही कोण इच्छुक असेल तर शिकायचं. आणि आत्ता कोण जास्त शेणात हात घालणार नाही, त्याच्यामुळे कोण इच्छुक असेल त्यांनी नक्की या सारवायला. सारवल्याच्या नंतर बघा वेगळीच डिझाईन तयार झाली अंगणात, हे बघा. आणि समोरचा नजारा बरोबर. सव्वा चार वाजलेत आणि वातावरण बघा कसं आलंय ते, शांतता आहे. आणि मंडळी गावी थंडी तर विचारू नका, जाम थंडी आहे, जाम बेकार थंडी पडते. संध्याकाळी सहाच्या नंतर सकाळीपर्यंत बेकार थंडी, सगळेजण डबल डबल ब्लँकेट घेऊन असतात, <laughs> फुल थंडी. आता सगळ्यांनी स्वेटर बाहेर काढा, टोपरी वगैरे काय असतील ती बाहेर काढा आणि थंडीपासून बचाव करा सगळ्यांचा.
बबलू शेठ, बबलू शेठ झोपलेत मस्तपैकी, आराम करतोय, बघतोय काम कसं चाललंय. अरे अरे पडशील लेका, पडलास ना? येतोय या दाखवते. हा या याय आरामात बघत होता काम कसं चाललंय तर झोपून. हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे कर. लाडातच. चल. या चल. कढीपत्त्याचं झाड बघा आमचं केवढा झाला आहे. हे वाला हे कढीपत्त्याचं झाड आहे, सगळं मोठं एवढं. पोपली सगळी गेली. हे बघा छोटे मोठे झाडं लावले नाही. हा कसलं इथं झाड लावलं आहे का एकच? हा हा
हल्दीचं का
हल्दीच आहे.
लय दोन नाही नाही लय लय लागले. भाजी पेरला नाही काय दिसतील परा
कसली पाल्याची भाजी आहे?
लाल मासे.
हां लाल मोठे बघा भाजी लागली की बारीक बारीक.
हो
कुठलं लावायचं आहे ह्याला?
तिथे नारळी नाही जाणार त्यांच्या तिथे घाल जरा त्याचे फुट त्याला पण त्याच्या पुढच्याला हा याला पण सगळ्याला.
नाही. आणि इथे ह्याला सगळा दूर दूर झाला आहे. हे बघा सगळी साफसफाई अशी चालली आहे. पातेरा जाम झाला होता, त्याच्यामुळे इथं थोडासा जाऊया. आमच्याच एरियात आहे म्हणून काय वाटणार नाही. तिथं पण सगळे धुमशान धुमशान इकडं आणि इकडं.
आता पाकिरा या गुलाब देवाचा ना
कुठला तागेव जवळ दे तिकडे लक्ष ठेवतो वरती.
वाटवरला.
हा सगळा धुवा धुवा झालाय फॉग, आणि असं धुका असतं सकाळी. झालाय ना मागे? नाही जाणार.
नाही, आता नाही
हा
आता नाही जाणार.
काय
ते हा
ते नाही ना जाणार, तो आलाय खाली त्याचा आता. चला थोडी थोडी कामं कामं होतातच आहे, थोडीफार थोडेफार. हे बघा, हे असं सुकायला टाकलं सगळीकडं. या भावच्या झाल्यात, भावच्या नव्हे सॉरी, हे काय ते बोलतात घेवड्या, घेवड्याच्या शेंगाची वेल आहे ती. आजीनं आपलं काम पुरेपूर केलेलं आहे. हे बघा परफेक्ट एकदम. हा शेणकोला ठेवला नाही नंतरला, बाकी तिचं काम तिनं परफेक्ट केलं नाही, एकदम ओकेमध्ये. चला ओकेमध्ये परफेक्टमध्ये काम केलं.
चला या बसायला आधी तमलीला
मुलीला आधी बसायला बोलते.
शारवून सारवून दम आला.
शरवून शरवून द्या मला तिला. त्याला भरपूर काय तयारी करायची अजून. आणि म्हणजे मोठा व्हिडिओ नाहीच हा, छोटाच, अगदी काय जास्त नाही. आपले व्हिडिओ गावाकडचे असले की एकदम छोटे छोटे, पण थोडीफार गावाकडची आठवण करून दिली. आणि माझी बडबड करून तुम्हाला कंटाळा येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा, आणि व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंट करून नक्की सांगा. आपले गावाकडचे व्हिडिओ बघायला आवडतात का तुम्हाला ते पण कमेंट करून सांगा, कारण आपली बडबड जास्त असते आणि व्हिडिओ असतात ते आपले गावाकडचे इथले घराच्या आजूबाजूचे असतात. कारण कुठे फिरायला जायला भेटत ना आता, कारण जरी गेलो ना तरी लगेच यायला लागते, कारण ह्या घरी दोघीच असतात. यांना जरी कुठं चल म्हटलं तर घर सोडून जायचं बोलत नाही कुठं बाहेर. चला यांच्या चालल्या गप्पा. इकडून आजीबाई त्या आजीला हाक देते, आवाज देते. एक व्हिडिओ टाकले होते रील, इथं सगळेजण इथं असेच बोलत होते, गप्पापासून गप्पा मारत होते. मी नव्हतं सांगितलं त्यांना की इथं तिथं आपापसात, त्याच्यामुळे मी इथं गपचूप व्हिडिओ केला वरून. तो व्हिडिओ टाकला आहे रीलला मी. अबला या
सारं इकडं आता जाऊ. आपलं पण पडदा बांधणार आहे
पडदा पडदा गुड ना
होय.
कशाला?
ते काढायचं बघ, हे आधी काढून ठेवायचे. हा बांध आहे ना, हा काढायचा, प्लेन करायचा, त्याच्यानंतर परत ठेवायचे.
त्यानं बांध घालू होता पिलिंग.
मग
तिकडनं पण अं,
हां तिकडून पण पडदा, पूर्ण मंडपच येणार ना तो त्या या लेवलचा, ह्या आता ह्या या लेवलचा मंडप जाणार.
हं.
मग याच्यावर तो एवढाच जाणार, तिथून तेवढा तिथपर्यंत.
ते चिरं बाजूला करायला
तुला बसून दिसलं पाहिजे ना इथं.
चिरं बाजूला करावं, एका बाजूला ठेवायला चिरं.
तू बघशील ना वरून.
हम्म.
मी
नमन नमन करतील तेव्हा कुठे करतील?
हां नमन
हो केले.
केले केलं अंगणवाडीजवळ.
किलो इकडं.
<laughs> केलं अंगणवाडीजवळ.
हा नाही, किलो इकडं, इथं किलो उभं राहतील.
तिच्या लग्नाच्या टायमाला आलता पिक्चर होता ताईच्या बांगड्या.
कोणाच्या? तुझ्या?
आमच्या.
कुठं कुठं?
तिकडं होता, अंगणवाडीत होता, तिकडं
हम्म.
कुठला पिक्चर?
होता ताईच्या बांगड्या.
ताईच्या बांगड्या.
ताईच्या बांगड्या.
हम्म. तरी पण आरस घेतली,
<laughs> ईशीच्या लग्नात पिक्चर होता ताईच्या बांगड्या.
हम्म.
तरी पण आरस घेतली सकाळी.
हा ना, परत घेतले
मग
अर्धी घेतली असती.
केलं केलं नातलंय.
केलं नातलं पाच मिनिटं.
चला बबलू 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 मामांचं आगमन झालं आहे.
पुंजा ठेवायची, कधी ठेवायची पुंजा? हम्म.
हे जीवलग जीवाचा आमचा बबलू दादा, जीवलग जीवाचा, जीवलग जीवाचा आमचा बबलू दादा, जीवलग जीवाचा,
सारीचं लग्न झाल्यावर नाही जमायची.
हं?
जीवलग जीवाचा आमचा बबलू दादा, जीवलग जीवाचा.
तसं तर लग्न झाल्यावर नाही जमायची, लग्न झालं झालं.
याला फक्त अर्ध झोपायचं आहे आणि येऊन बसायचं आहे.
त्याला मासे खायचं आहे,
रायस बसल्या इकडं, आजीबाई आहे, दोघा जणांच्या गप्पा चालल्या होत्या, कामं झालेत नाही.
चेक करू काय रे?
हां
केशी काय आणलं काय?
चारशे बटर आहेत ना परवाचा. <laughs> परवाचा खाऊ आहे तसंच.
त्याला मच्छी नाही आज.
कोणाला याला आज गुरुवार, आज मच्छी नाही,
हम्म.
उद्या घेईन.
आज डाल भात खायचा तू. डाल भात वाटाण्याची भाजी, समजलं काय? नाही तर आपण मसूरची भाजी खायची. क्या समजे भाई?
विसरला अर्धा किलो.
हा परवाचा खाऊ.
जे कोणी केलं नाही
केला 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 नाही.
चहा केले कुठं केले आहे
मग मग आधी ते व्हायला
बट्टार आणि <laughs> बाबलो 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 रे, धर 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 धर, पाहिजे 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 पाहिजे.
हे नको, तो सोडूच नको, नको नको सोडूच नको. हम्म.
धर, हिच्याकडे देतो मी, तिच्याकडे मागतो. पिशवी सरसरली रे सरसरली. आता का हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे.
जेवणाची यायचे.
काय आहे बा हातात माझ्या? कुठे पिशवी? किंवा तिच्याकडे पिशवी सरसरव. ती बघ कोणाकडे पिशवी आहे बघ. मग
चल चावंड खात उठशील
<laughs>
दुकानात जा. हम्म.
खाऊ खाऊ म्हणजे खाऊ, खाऊ आणि मच्छी. वाव, मग खाऊ आणि मच्छी एक नंबर खायला. हुशार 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 रे, हुशार रे तू, हुशार रे. चाय बन, चाय आणलं चाय
मग पाहुणा पण हा पाहुणा कोणाला तरी पण त्याच्या मांडीवर जाऊन बसतो.
घाल घे जरासं त्याला, घाल जरासं याला वरट.
हम्म.
चाय आल्याशिवाय खाऊ नाही कोणाला, नाही तुला पण नाही खाऊ.
अजिबात नाही तर नाहीच, तर नाहीच द्यायचं नाही की अजिबात नाही, अजिबात नाही द्यायचं त्याला.
हम्म.
<laughs> तर कसे बोलते बंद झाले. चला मंडळी, अशाच मजेशीर व्हिडिओ येत राहतील आता गावच्या. आणि व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या व्हिडिओ आवडतात का तुम्हाला, कारण तेच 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 बघून कंटाळा लावून नाही ना, परतच येणार, परत पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन. <laughs> चला हा व्हिडिओ इथंच थांबवतोय. मजेत आहेत ना सगळे, मजेत राहा आणि हसत खेळत जगा असंच आमच्यासारखं.
थंडी लागते.
आणि थंडी बरीच आहे गावी, तर थंडीला काय उपाय नाही. पाऊस आल्यावर तर पाऊस आला, थंडी लागली म्हणजे थंडी लागली, ऊन लागलं म्हणजे ऊन लागलं, करायचं तरी काय.
हम्म, थंडी.
तर व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आता चाय बी येईल, त्याच्यानंतर चाय पिऊ मस्तपैकी. कोरी चाय असणार आहे आणि बटर. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आताचा व्हिडिओ थांबवतोय. टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लगे राहो मंडळी कोकणकर आरजी के साथ
नका.
हा,
थेट स्वर्गनगरी कोकणातून घर बसल्या सर्वांना
कोण घालतो आज?
चाय असेल टोपली.
कोकण दशा. Tata bye bye. चहाची तयारी होते आपली आता.
हम्म, तर.
<laughs>